कुर्डूवाडी नगरपालिकेसाठी भाजपची प्रभाग पाचमध्ये प्रचारात आघाडी. कुर्डूवाडी नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार गतीने सुरू असून नगरपरिषद निवडणुकीचा निर्णायक प्रचार सुरू झाला आहे. यात प्रभाग क्रमांक पाचमधील भाजपचे उमेदवार अंबिका अभिजित सोलनकर व संदीप चुडाराम नगरे यांनी आघाडी घेतली आहे. त्यांनी घरोघरी भेट देत मतदार नागरिकांशी संपर्क मोहीम सुरू ठेवली आहे. सुरळीत पाणी पुरवठा, जुन्या समस्या दूर करणे, नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करण्याचे वचन अंबिका अभिजित सोलनकर यांनी दिले. सोलनकर व नगरे यांची समाजसेवक म्हणून ओळख आहे. अहिल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, पथदिवे आदी मूलभूत सुविधांसाठी विविध प्रश्नांसाठी आंदोलने व उपोषणे सुद्धा केली आहेत. प्रतिनिधी गोपाल सातपुते, कुर्डुवाडी.